जय शिवराय मंडळी, आज मी किल्ले पन्हाळगड तर आपण पाहू शकताय किल्ले पन्हाळगड या गडावरील हा असणारा एक पॉईंट आहे अंधारबाव. अंधारबाव म्हणजे तळघरामध्ये असणारी विहीर आहे की जिथं अंधार असतो आणि ती विहीर पिण्याचं पाणी गडावरती सर्वांना मिळावं म्हणून ती खोदण्यात आलेली होती आणि त्या विहिरीच्या वरती ही 3 मजली इमारत हे तुम्हाला मी या व्हिडिओत दाखवतो. हे पहा, ही असणारी विहीर तुम्हाला दिसते. सध्या पर्यटक हे बघण्यासाठी येतात. तर ही 3 मजली असणारी अंधारबाव ही वास्तू. शिवकाळाची आठवण करून देणारा हा जो किल्ला आहे, या किल्ल्याचे अवशेष आज सुद्धा आपल्याला या इतिहास काळामध्ये घेऊन जातात. सध्या सुट्टीचा दिवस असल्यामुळं पर्यटक या ठिकाणी किल्ला पाहण्यासाठी येतात. हे पहा, तर मित्रांनो, आपण आत्ताच काही दिवसापूर्वी छावा हा चित्रपट पाहिला. तो छावा चित्रपट तुम्ही पाहिला असेल तर या चित्रपटामध्ये छत्रपती संभाजी महाराज काही काळ या किल्ले पन्हाळगडावरती वास्तव्यास होते.
आणि अनेक लढाया त्यांनी जिंकल्या आणि स्वराज्याची घडी व्यवस्थित केली. असा असणारा हा पन्हाळगड किल्ला छत्रपती संभाजी महाराजांच्या पावन स्पर्शानं पावन झालेला आणि माझ्या हिंदवी स्वराज्याची भव्यता, दिव्यता याची साक्ष असणारा हा पन्हाळगड किती डोळ्यात साठवावा आणि किती पाहावा. या हिंदवी स्वराज्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांनी आपल्या प्राणाचं बलिदान देऊन हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं. ह्या हिंदवी स्वराज्याची साक्षी असणारा हा जो पन्हाळगड आहे, हा पन्हाळगड काही दिवस मोगलांच्याही ताब्यात होता, परंतु नंतर हा किल्ला छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या स्वराज्यामध्ये आणला आणि काही काळ, काही वर्षे छत्रपती संभाजी महाराज या पन्हाळगडावरती वास्तव्यास होते आणि त्यानंतर काही अवधीतच म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर हा औरंगजेब अनेक वर्षे बिचाटून राहिला होता हा हिंदवी स्वराज्य गिळण्यासाठी, परंतु या मराठ्यांपुढं त्याचा काही एक विलाज चाललेला नव्हता. आणि असा हा क्रूर कर्माधूर्त औरंगजेब छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर त्यांना आपला मोर्चा या पन्हाळगडाकडे म्हणजे दख्खनकडे, महाराष्ट्राकडे वळवला आणि 5 ते 6 लाखाची फौज घेऊन तो हे हिंदवी स्वराज्य नष्ट करण्यासाठी दख्खनच्या दिशेने वाटचाल करू लागला. पावलोपावली इतिहासाची साक्षी असणारा हा जो पन्हाळगड किल्ल्याची ही जी तटबंदी आहे, ही भव्य असणारी तटबंदी तुम्हाला दिसेल.
ह्या हिंदवी स्वराज्याचा एक अभेद्य किल्ला, अखंड हिंदुस्थानचं साम्राज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्यांच्या मदतीनं हे हिंदवी स्वराज्य अबाधित राखण्याचा खूप प्रयत्न केला आणि परकीय आक्रमणापासून, या मोगली आक्रमणापासून या महाराष्ट्राचं संरक्षण केलं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थानं हिंदवी स्वराज्य व्हावं ही श्रींची इच्छा होती आणि ती त्यांनी पूर्ण केली. अशा असणाऱ्या या स्वराज्याचा हा मूक नायक असणारा हा जो पन्हाळगड आहे, सध्या हा किल्ला जीर्ण अवस्थेत असून पुरातत्व खातं या ठिकाणी काही लक्ष देत आहे असं वाटत नाही. तरी पण अजूनही इतिहासाच्या पाऊलखुणा किंवा ऐतिहासिक जे आपण वारस म्हणू असा असणारा हा जो पन्हाळगड हा किल्ला अजूनही सुस्थितीमध्ये बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, इतिहास पाहिला, इतिहास ऐकला, इतिहास वाचला तरच आपण इतिहास निर्माण करू शकतो. आपण अनेक गोष्टी पाहत असतो, पण ज्या काळात छत्रपती शिवरायांनी हे हिंदवी स्वराज्य निर्माण केलं किंवा हिंदवी स्वराज्याचा असणारा हा जो मूक नायक हा पन्हाळगड, याचं दर्शन मी तुम्हाला घडवतोय. हे पहा, हा तीन दरवाजा, हा जो तीन दरवाजा नावाचा हा जो पोर्शन आहे, जय जय श्रीराम, महादेव. तर मित्रांनो, सध्या सुट्टीचे दिवस असल्यामुळं पर्यटक हा किल्ला पाहण्यासाठी या ठिकाणी येतात.